माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसंदर्भात जे वक्तव्य केलं त्यानंतर आता प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. कोकाटेंच्या वक्तव्याबद्दल शेत-, शेतकऱ्यांची माफी मागू कृषिमंत्री बरळले, महसूल मंत्र्यांनी माफी मागितलेली आहे.
कुठल्याही मंत्री महोदयांनी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळू नये. शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई देणे सरकारची जबाबदारी आहे. खरं तर कोकाटे काय बोलले याबद्दल मला माहिती नाही, पण मी तसं अजून बघेल काय बोलले ते. पण शेतकऱ्याबद्दल सरकार हे पाठीशी उभं आहे शेतकऱ्यांच्या, आणि शेतकऱ्याचे पंचनामे करून त्यांना मदत देणे ही सरकारची जबाबदारी आहे. त्या जबाबदारी मी पार पाडू. काही कोकाटेंनी बोलले असतील तर त्याबद्दल सरकार म्हणून शेतकऱ्याची आम्ही क्षमा मागू.
तर कोकाटेंच्या वक्तव्याबद्दल शेतकऱ्यांची माफी मागू असं महसूल मंत्र्यांनी म्हटलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. कृषी मंत्र्यांनी माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर आता चंद्रशेखर बावनकुळे यांचं हे वक्तव्य समोर येत आहे.